गाईज, आपलं गाणं आलंय अं, तुला पाहून मी नावाचं. नक्की बघा, गाणं खूप सुंदर झालंय. ऋषीच्या आणि सोनाच्या आवाजामधलं हे गाणं कोकणमध्ये शूट झालंय आणि त्याच्यामध्ये माझी आणि मनीषाची जोडी आहे.
सो मी एकच रिक्वेस्ट करेल की प्लीज सगळ्यांनी गाणं बघा, एन्जॉय करा, कमेंट्स करा, लाईक करा, शेअर करा.
नमस्कार, मी कस्तुरी. Cine Chitra मध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. खरं तर सध्या ट्रेंडिंग गाण्यांचा कल आहे आणि आत्ता नवीनच आपलं गाणं भेटीला आलेलं आहे, तुला पाहून मी. खरं तर विश्वासची वेगळी ओळख करून द्यायची गरज नाही. विश्वासला तुम्ही आधी देखील गाण्यात वेगवेगळ्या पाहिलंच आहे. मनीषा नवखी असली तरी विश्वासमुळे आता तीही आपल्यात मिक्स झालेली आहे. सो विश्वास, खरं तर आधीची गाणी तुझी इतकी हिट झालेली आहेत, लोकांनी तुला प्रेम दिलेलं आहे. आता हे नवीन गाणं, सो एकंदरीत गाण्याबद्दल काय सांगशील आणि जेव्हा सुरुवात केली होती तेव्हाचा विश्वास आणि आत्ताचा विश्वास काय बदल झालाय?
अं, अच्छा, ओके, thank you.
मी पकड.
जर तू मला असं विचारशील ना, तेव्हाच्या विश्वास आणि आताच्या विश्वासमध्ये काय फरक आहे, मी इथं हा- उभं राहताना मी हे थरथर कापलो असतो. <laughs> पहिली गोष्ट की जर तुम्ही जर इंटरव्ह्यू वगैरे घेतला, कारण ऑलरेडी इंटरव्ह्यू वगैरे प्रचंड झाले, त्याच्यामुळे आता एक्सपिरियन्स आलेला आहे.
<laughs> हा.
बट सुरुवातीला मला एवढा एक्सपिरियन्स नव्हता आणि मुळात मी गावाकडचा असल्यामुळे अं, ह्या गोष्टींचा कधी एक्सपिरियन्सच आलेला नव्हता.
नव्हतं.
बट येस, माझी जर्नी प्रचंड अं, मला देवाने भरभरून दिले जे दिले ते.
वा,
त्याच्यामुळे अं, मी हे सांगू इच्छितो की आतापर्यंतचा माझा गाण्यांचा प्रवास खूप छान होता आणि त्या गाण्यांमधून हे गाणं खरंच खूप छान, म्हणजे इथपर्यंत पोहोचण्यासाठी मला एवढा वेळ लागलाय, पाच ते सहा वर्ष.
एवढं.
अं, त्याच्यामुळे हे जे गाणं आहे तुला पाहून मी, अं, ते प्रत्येकानं ऐकावं, बघावं, अं, अशी तरी मी इच्छा व्यक्त करतो सध्या तरी.
नक्कीच. मनीषा, जरी तू आता नवखी असलीस तरी आता हे गाणं सगळ्यांच्या मोबाईलमध्ये वाजणार, त्याच्यावर रील्स होणार आहेत. सो किती एक्सायटेड आहेस आणि आता आपल्या गाण्यावर देखील कोणतरी रील करणार आहे, गाणं करणार आहे, कसं वाटतंय?
वाव, मला खूप छान वाटतंय खरं तर. I am so excited.
हा.
गाणं रिलीज होणार आहे कळता क्षणी मला असं वाटतं की येस, आता आजपर्यंत आपण इतर लोकांच्या गाण्यांवरती रील्स केलेल्या आहेत, सो आता कुठेतरी आपल्या गाण्यावरती रील्स होणार आहेत.
रील केली.
सो मी खरंच खूप एक्सायटेड होते. आणि खरं तर मी लहानपणापासूनच ॲक्टिंग वगैरे ह्या क्षेत्रात होते, फॅमिलीतूनच हे सगळं करत होते, त्यामुळे भीती अशी वाटली नाही.
वाटते.
पण जेन्युन सांगू, विश्वासची भीती वाटली,
<laughs>
कारण ऑफकोर्स एट इयर नंतर पुन्हा त्या व्यक्तीसोबत ज्याला आपण स्क्रीनवर बघितलं यार, एवढ्या गाण्यांसोबत बघितलं, एवढे गाणे केले त्याने, एवढं सगळं नाव आहे त्याचं.
बघितलं या.
सो एक्सायटेड होते, दडपणही होतं की माझं गाणं पहिलं आहे आणि मी कशी करेल. बट येस, खूप सांभाळून घेतलं. Thank
नक्कीच नक्कीच. खरं तर विश्वास, जेव्हा आपण एखादं गाणं करतो आणि जेव्हा आपल्या गाण्यावरती लोक ताल धरतात, ठेका धरतात, ती गाणी हळदींना वाजतात, ती गाणी मोबाईलमध्ये वाजतात, काय वाटतं तेव्हा की भले आपण गावाकडचे असू दे पण आपली गाणी ट्रेंडिंगला येतात?
हे बघ, भलेही आपण गावाकडचा असो असा विषय नाहीये, मला प्रचंड अभिमान होतो की जेव्हा माझे गाणे डीजेला वगैरे वाजतात तेव्हा माझे मित्र मला फोन करून सांगतात की विश्वास, तुझं गाणं लावलं.
हम्म. वा.
आणि अं, भरपूर कलाकार आहेत, अं, जेव्हा तुमचं गाणं व्हायरल होतं आणि जेव्हा सगळे कलाकार तुमच्या गाण्यावर व्हिडिओ बनवतात तेव्हा तर प्रचंड अभिमानाची गोष्ट असते, कारण आपल्याला माहिती आहे, तुम्हाला सर्वात जास्त माहिती आहे की आपण एखादं गाणं प्रेक्षकांपर्यंत पोहोचवण्यासाठी किती मेहनत करतो.
गाणं. बरोबर बरोबर.
त्याच्यामुळे मी माझं ते नशीब मानतो की माझी एवढी सुंदर गाणी एवढ्या लोकांपर्यंत पोहोचली आणि सर्वांनी एवढं प्रेम दिलं. तसंच प्रेम ह्या सुद्धा गाण्याला द्या.
नक्कीच नक्कीच नक्कीच.
<laughs> येस.
खरं तर ह्या गाण्याची सिंगर सोनाली सोनावणे आहे आणि ऋषी आहे. सोनालीची बरीच गाणी हिट आहेत, तिचा आवाज म्हणजे एक जादू आहे. सो तिच्या बऱ्याच गाण्यांवर तू देखील रील केली होती. जेव्हा तुला कळलं की आपल्या गाण्यासाठी आता सोनाली गाणं गाणार आहे, काय वाटलं होतं तेव्हा?
वाव, मला तर ॲक्च्युली कोणाला नाही आवडत ती, सगळ्यांनाच खूप आवडते. कारण मला असं वाटतं की मी खूप जेव्हापासून मी डिसाईड केलं नव्हतं ह्या इंडस्ट्रीमध्ये तेव्हापासून मी तिचा आवाज ऐकते. सो ऑफकोर्स सगळेच फॅन आहेत, मी पण फॅन आहेत. मी बरेच गाणं तिच्या आवाजाच्या गाण्यावरती मी रील्स बनवले. मला कळलं ना की ऋषीने सांगितलं की येस आपल्या गाण्याला सोनाली गातीये, सो एक वेगळाच लेवल आलेला मला की वाव, म्हणजे काहीतरी भारी होणार आहे असं वाटलं.
गाते. <laughs> नक्की
So yes, of course enjoy केलं आणि it's good singer, wow, amazing.
नक्कीच नक्की. विश्वास, तुझं पाहुणं जेवला गाणे अजून इतरही गाणी फेमस झालेली आहेत. हे गाणं थोडं वेगळ्या धाटणीचं आहे. सो काय फरक वाटतो तुला की ती गाणी करण्यात जास्त मजा येते का अशी रोमॅन्टिक प्रेमाची गाणी करण्यात जास्त मजा येते?
मुळात मला जर विचारशील तर माझा जॉनरच रोमॅन्टिक आहे, त्याच्यामुळे मी जास्तीत जास्त रोमॅन्टिक गाणी केलेली आहे.
<laughs> ओ <laughs>
आणि माझी जी चाललेली आहे सुरुवातीची जी पाहुणे जेवलात त्याच्या अगोदरची जी चालली आहे ती रोमॅन्टिक गाणी चालली आहे.
हा, बरोबर.
आणि मी गाणं ऐकताना आणि विचार करताना म्हणजे जर साईन करायचा विचार केला तर हाच विचार करतो की यार ते गाणं असं हवं आणि आपण मी सगळ्या टीमसोबत ॲक्च्युली चर्चाच करून घेतो की आपल्याला हे गाणं नेमकं कसं करायचं आहे. त्या पद्धतीने करायचं असेल तर मी डेफिनेटली साईन करून घेतो गाणं.
वा,
आणि हे गाणं तर एक एक नंबर झालंय आणि लोकेशन पण एवढं रोमॅन्टिक, त्याच्यानंतर आमची जोडी आणि गाणं म्हणजे तिन्ही गोष्टी जाम भारी झाल्या. त्याच्यामुळे सर्वांनी हे गाणं नक्की बघा.
नक्कीच. आणि दोघांनी हे गाणं आतापर्यंत किती वेळा ऐकले तरी दोघांनी?
माझी जर प्लेलिस्ट नाही तर तू बघितलं ना तर ते कंटिन्यू सकाळपासून संध्याकाळपर्यंत चालूच आहे.
चालूच आहे. <laughs> तू म्हणे
Same year, same year. मला वाटतं मी विश्वासपेक्षा जास्त ऐकलं असेल because त्याला खूप जास्त एक्सपिरियन्स आहे माझ्यापेक्षा तरी पण. पण मला वाटतं की माझं पहिलं गाणं आणि मला खरंच बिलीव्ह नव्हतं, मी स्वतःला चिमटी काढत होती, येस मी स्वतःचं गाणं ऐकते का, मी स्वतःचं गाणं ऐकते का. आणि बरेचसे मला त्यांच्या त्यांच्या टी व्हीवरती गाणी लावून मला व्हिडिओज पाठवत होते, तेवढी तेवढी माझी एक्साइटमेंट वाढत होती.
पाठवत आहे. वा, क्या बात आहे, क्या बात आहे.
सो येस, खूप एन्जॉय करते मी गाणं.
चला, तर आता आम्हाला कळलं की दोघांच्या प्लेलिस्टवर गाणं आहे. सो आता दोघांनी प्रेक्षकांसाठी हे गाणं दोन्ही गायचं आहे.
सुधबुध राहिली न बावऱ्या मनाला, धक धक वाढली उरात ही अशी, कुठ कुठ जाऊ मी विचारू ग कोणाला, जिथं जिथं दिसते मला तूच ग अशी.
बावऱ्या धक धक
बस, thank you.
<laughs> नक्कीच नक्कीच. आणि बोल बोल.
दिन रात एक झाला, इरादा अनेक झाला.
दिन रात एक झाला, इरादा अनेक झाला, बस तेरे प्यार की है मुझ में कमी. झाला राणा राणी झाला, राण्या झाला, झाला मला राणी झाला, फीवर हा प्यार वाला, दूर कर आके मेरे आंखों की नमी, विसरून जातो या जगाला ग राणी तुला पाहून मी, विसरून जातो या जगाला ग राणी तुला पाहून मी.